शासनाची एक महत्त्वपूर्ण संघटना आहे आणि त्यांचे प्रतिनिधित्व सार्जंट रामराव खडके साहेब करतात. जवळपास पंच्याहत्तर बाकी.
मी कमलाकर शेटे साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. घेऊन ये. समोरून असे तिकडून बसा. त्यासाठी सर्वांचा मी पुष्पगुच्छ याने सन्मान चिन्ह किंवा असा कोणताही प्रश्न देता माझे शब्द सुमनाने तुमचा सर्वांचा.
आजच्या या
जिल्हा कार्यालयामध्ये आजच्या या कारगिल दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी हा जो आपल्या वीर जवानांची स्मृती आपण उजाळा.
सर्वांना जय हिंद. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ऑपरेशन विजय म्हणजेच कारगिलच्या युद्धामध्ये जे आमचे वीर जवान शहीद झाले होते त्या शहीदाचे शौर्याची आठवण म्हणून आजचा दिवस साजरा करण्यात येतो. आज नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा सैनिक कल्याण विभागाच्या मार्फत, प्रशासनाच्या मार्फत हा विजय दिवस साजरा करण्यात येत आहे. आजच्या विजय दिनाच्या दिव औचित्य साधून जे आपले जवान नांदेड जिल्ह्यातले जवान शहीद झालेले आहेत त्यांच्या वीर पत्नी, वीर माता पिता व त्याच्या कुटुंबियाचा यथोचित सत्कार करण्यात आलेला आहे.
आज नां आज नांदेड येथे जिल्हा सैनिक कार्यालयामध्ये कारगिल दिनानिमित्त वीर जवानांच्या स्मृती प्रित्यर्थ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये माजी सैनिक आणि त्यांचे कुटुंबीय या ठिकाणी एकत्रित जमा झालेले होते आणि या कार्यक्रमाचे औचित्य साधून वीर पत्नी ज्या आहेत त्यांचा तसे त्यांच्या कुटुंबियांचा या ठिकाणी जिल्हा प्रशासनातर्फे, जिल्हा सैनिक कार्यालयातर्फे सत्कार, यथोचित सत्कार करण्यात आलेला आहे. आणि सर्व वीर जवान जे आपल्या देशासाठी कारगिल युद्धामध्ये ज्यांना वीर मरण आलेलं होतं त्यांच्या शौर्याची आठवण करून या ठिकाणी त्यांच्या वीर मरणाच्या स्मृती आदरांजली वाहण्यात आलेली आहे.
शासकीय पुनर्निक माजी सैनिक संघटना Maharashtra राज्य शासन शासन मान्यता प्राप्त आहे आणि मागच्या सहा वर्षापासून संघटनेचं मुखपत्र म्हणून कर्मयोद्धे हे पुस्तक आम्ही प्रकाशित करत आहोत.
मी शासकीय पुनर्वसित माजी सैनिक संघटनेचा राज्याचा अध्यक्ष आहे आणि त्या पुस्तकाचा आज रीतसरपणे माननीय सैनिक कल्याण अधिकारी तथा निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या हस्ते व वीर पत्नी वीर माता यांच्या हस्ते माझ्या पुस्तकाचं आपल्या विमोचन करण्यात आलेलं आहे. त्या पुस्तकामध्ये सैनिकांच्या अडीअडचणी, जी आर व इतिभूत माहिती आहे. सोबतच सैनिकाचे पाल्य ज्यांनी चांगले काम केले तशा लोकांचा त्याच्या यशोतीच गौरव करण्यात आलेला आहे. धन्यवाद.